ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला. कळालं सगळ्यांना? चला वहिनी कळालं? एकदा तळ्यात या या या. हा दोन्ही पाय एकदाच टाकायचे, काय प्रॉब्लेम नाही, थोडं समजून घ्यायला होईल. हा चला मळ्यात दोन्ही पाय एकदाच वहिनी. हा तळ्यात मळ्यात दोन्ही पाय एकदाच वहिनी. चला तळ्यात दोन्ही पाय एकदाच, तसं नाही, असं असं नाही. हा चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात आंग आंग डांग डांग टाक डांग डांग डांग. बस. वहिनी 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 या भैया इथे या. थांबा. हा कोण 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 मागे उडी मारली होती? तुम्ही तुम्ही अजून कोण होत्या? तुम्ही पाच जणी बरोबर. हा पहिला डाव भूताचा म्हणून तुम्हाला माफ. म्हणजे कसं गेम मध्ये खेळताना कळत नसतं ना कसं खेळायचंय काय खेळायचंय, म्हणून पहिला डाव भूताचा म्हणून तुम्हाला माफ. आता इथून पुढं ह्यांना भूताचा दिला, आता आम्हाला एक भूताचा द्या, तसलं नाही. आता भूताचा नाही, सटवायचा नाही, मसुबाचा नाही, बिरुबाचा नाही, आता कुणाचा डाव नसते. आता आउट तर आउट. ओके वहिनी, कळलं वहिनी? कळलं का बाया तुम्हाला? तुम्ही एवढ्या साऊंडच्या पुढे थांबल्या, तुम्हाला आधी आवाज येत असेल. जास्त येतोय? काय होतंय? येत नाही आवाज? कशाचा? जनरेटरचा असू दे, ते म्युझिक म्हणूनच लावलंय आज आपण. जनरेटर म्युझिक आहे आज आपलं. हा चला रेडी? हा वहिनी रेडी? व्यवस्थित खेळा. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. असं एक दोन तीन चार पाच हा सहा. वहिनी तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही जावा सगळे. हा तुम्ही जावा जावा. कोण कोण आउट झाल्या? तुम्ही आउट झाले ना? जावा तुम्ही, थांबा वहिनी, थांबा थांबा जरा. काय झालं? तुम्ही आउट झाल्या होत्या, पण मला असं वाटतं बया तुमचं दोन चार किलो वजन आज कमी व्हावं. बरं समजा आज तुमचं वहिनी चार पाच किलो वजन कमी झालं, तुम्हाला आवडेल का?
नाही.
नको? बघा का
हा, खरंच नको. आत्यांना मी आधीच आवडते ना.
अगं बया, कुठे आहेत भाऊ, कुठे आहेत आमचे?
आले नाहीत, आले नाहीत.
हा तुमच्याकडे बघून मला असं वाटतं बया बिचारा जेवायच्या आता
त्यांना भरपूर जेवण भेटतं, त्यांना जेवण भेटतं.
का ते यायच्या आधी जेवून घेता तुम्ही.
काय करता तुम्ही? स्वयंपाक बनवता का? सांगा बरं त्यांना काय आवडतं तुम्ही बनवलेलं?
सगळंच सगळंच.
भैया असं नसतं ना सगळं कसं
मला त्यांची आवड निवड त्यांना माहिती.
त्यांची आवड निवड मला माहिती नाही म्हण. भैया मग असं कसं म्हणल्या की त्यांना मी अशीच आवडते?
मग आवडते.
अहो हो आवडत असताल हो भैया, पण तुम्हाला त्यांना काय आवडतंय माहित पाहिजे ना. मग तुम्ही त्यांना पोटभर खाऊ घालताल.
तर ह्याचं पण घालतेच की.
कशाचं घालते भैया बिचारा, आता बघितल्याशिवाय कळणार आहे का? ह्यांचे मिस्टर कसे आहेत? कोण ओळखतो ह्यांच्या मिस्टरांना? आहे का? कसे आहेत ह्यांचे मिस्टर? असे? हा मग भैया बरोबर आहे, सारखा आहे तुमचा जोडा. त्या वहिनी खालून म्हणतात असे आहेत असे आहेत. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. पण पराग दादा कुठे गेले? पराग दादा आहेत का? पराग दादा धामणकर हात वरती करा बरं. हा आहेत ना दादा? नाही काय आता मला इथून पुण्याला जायचं म्हणलं ना तर तीन चार तासाचा रूट आहे, बरोबर ना? आता तुमच्या इथं कार्यक्रम संपता संपता बारा तरी वाजतीलच, अकरा बारा तरी वाजतील, बरोबर ना? पण मी कुठेही कार्यक्रम असला वहिनी ऐका, मी जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत माझी बायको जेवत नाही. याला म्हणतात प्रेम वहिनी.
मी पण नाही जेवत.
नाही नाही पण दया तुमच्याकडे बघून असं वाटत नाही वहिनी.
मी पहिल्यापासून अशीच आहे ना.
नाही नाही उपाशी राहत असताना असं वाटत नाही हो, बाकी काय नाही. पण जोपर्यंत मी घरी जात नाही ना पराग दादा तोपर्यंत माझी बायको जेवत नाही. त्याचं कारण असं आहे, माझ्या बायकोला येत नाही स्वयंपाक. घरी गेलो की मी स्वयंपाक बनवतो आणि स्वयंपाक बनवून झाला की मग आम्ही दोघं बसून जेवतो आणि परत भांडे घासून झोपतो मी, कारण दुसरीकडे कार्यक्रमाला जायचं असतं. म्हणजे असं तुमचे मिस्टर काम करतात का?
हो, माझे करतात की घरातली पण कामं.
काय भांडे घासतात का?
नाही.
बघा मी भांडे सुद्धा घासतो.
ते जेवण चांगलं करतात.
कोण?
मिस्टर.
अहो मी कॉन्टिनेंटल कुक आहे, त्याच्यामुळे बायको मला म्हणते नाही का तुम्ही ते त्या दिवशी बनवलं होतं ना, हो काय फार छान लागलं ना ते, बनवा ना आज प्लीज. लगेच मग पोरग मागं लागते. माझा मुलगा लहान आहे पाच सहा वर्षाचा, लगेच तो म्हणतो बाबा आज स्पेगेटी बनवूया का आपण? नाही नाही मायक्रोनी मायक्रोनी. मग ते आमच्या घरात इटालियन फास्ट फूड तयार होतं. त्याच्यामुळं मलाही माहिती माझ्या बायकोला काय काय आवडतं, तसं तिलाही माहिती मला काय आवडतं. आता तुम्ही घरी गेले ना आज संध्याकाळी नवऱ्याला काय काय आवडतं लिस्टच काढायची आणि उद्यापासून महिनाभर तेच बनवायचं. तू बी खा मी बी खा. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. मटण आवडतं का?
हो.
खाता का तुम्ही? टंटाना वाजलं मटण शिजलं, टंटाना वाजलं मटण शिजलं, लागान दुपटी दाढ सजनी रसा रसा वाढ, लागान दुपटी दाढ सजनी रसा रसा वाढ. मटण बनवू नका, नाही तर ते दाढ दुखती म्हणतील, बाकी काही नाही. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. चला रेडी. कधी झालं वहिनी तुमचं लग्न? कधी झालं?
आठ वर्ष झाली, दोन हजार पंधराला.
दोन हजार पंधरा, लॉकडाऊनच्या अगोदर झाले, म्हणजे जुना आहे, काय प्रॉब्लेम नाही. हा चला रेडी. वहिनी सगळ्यांनी लक्ष द्या. तळ्यात दोन्ही पाय एकदाच. हा गुरु वहिनी दोन्ही पाय एकदाच टाका बाया. हा चला रेडी. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात डांगडांग टाकडांग. तुम्ही थांबा, तुम्ही तुम्ही दोघी बसून घ्या. तुमचा चष्मा महागाचा आहे, फुटन, बसून घ्या. वहिनी तुम्ही सेंटरला या, इथे सारखं पलीकडे. हा बरोबर बरोबर उड्या मारताय तुम्ही, व्यवस्थित खेळा. बसा बसा, थोडा वेळ बोलवतो तुम्हाला, जाऊ. हा चला रेडी. तुमचं नाव काय म्हणलं?
कविता प्रकाश भुसारे.
माझ्यावर लक्ष देऊ नका, तुमचं तुम्ही खेळा. वहिनी माझ्यावर लक्ष देऊ नका, तुमचे तुम्ही खेळा. चला रेडी. एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. काय झालं वहिनी?
लक्ष दिलं ना तुमच्याकडे.
हे बघा, मी पराग दादांना म्हणूनच मगाशी आवाज दिलता, माझं लक्ष तुमच्यावर आहे. पराग दादा, एवढे काम केलेत आपण ग्रामपंचायतीचे, एखादा जेसीबी कॉन्टॅक्ट मध्ये आहे का? नाही, थोड्या वेळाने बोलवायला लागणार आहे म्हणून म्हणलं. वहिनीला त्रासच नको. टॉ टॉ उचलून ठेवायचं काय असेल बिल ग्रामपंचायतीतून बरोबर आपण. हा या वहिनी पुढे. चला रेडी. एक दोन तीन. तयार. कशाला बया, टाटा जाऊ आता. हा
मी जाते.
कुठं आलेत का भाऊ? आलेत का आमच्या घ्यायला?
खुर्ची आली माझी.
कुठं आहे खुर्ची? बया ग्रामपंचायतीच्या खुर्चीवर नजर द्या, त्याच्यावर हाताला सदस्य बिदस्य निवडून आले तर काम तरी करताल तुम्ही. कुठली खुर्ची पाहिजे तुम्हाला? अरे त्या खुर्चीत बसून देऊ नको कुणाला, त्या खुर्चीत बसतो. हा तिथं कुणाला बसू देऊ नका. ती एक खुर्ची वहिनी सांभाळून ठेवा. त्या वहिनी गेल्यात ना, सांभाळून ठेवतात खुर्ची. चला रेडी. हा एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी बाया? हा थांबा थांबा, यांच्या जवळ आल्यामुळे तुम्हाला फरक पडला का काय?
ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला अशी म्हण आहे ना काहीतरी, बरोबर ना? हा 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 चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. टाटा. इकडं बारक्या वहिनी, लय चांगल्या बारीक वहिनी, टुनू बारीक वहिनी चांगल्या टुनू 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 उड्या मारत होत्या. आउट झाल्या, बसून घ्या वहिनी जा. हा चला वहिनी, तुमचं काय नाव? असावरी. तुमचं? भारती पाटील वहिनी. हा चला रेडी, माझ्याकडे लक्ष देऊ नका, तुमचे तुम्ही खेळा बाई. हा चला रेडी, एक दोन तीन Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगा असं आता जावा वहिनी. हा तुम्ही बी जावा. टाटा, तुम्ही पण जावा वहिनी. वहिनी या इकडे भाभी. हा चला रेडी. हा बस बस जगन हाय लक्ष तुझं. हा होतंय लग्न तुझं, नको काळजी करू. एक दोन तीन मळ्यात तळ्यात तळ्यात डांगचिंग डांगचिंग बाय. चला रेडी, एक दोन तीन मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी काय झालं भैया? हा चला थांबा थांबा, हा लक्ष द्या आता, पाठीमागे या, व्यवस्थित खेळा. चला एक, हॅलो हॅलो, हा चला एक दोन तीन. बाळा कोण आहे, कोण आहे ते, कोण काय म्हणतो इथं? काय पाहिजे काय पाहिजे भैया? वहिनी तुमच्यात कपडे लय मिळतात का काय? पोरगा इथं बसून म्हणतोय मम्मी वॉशिंग मशीन, घरून ठरवूनच आणलंय काय त्याला? चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. हॅलो आवाज कट होतो जरा. हा चला रेडी, एक दोन तीन तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंगा असं जा बाळा, घे मम्मीची वॉशिंग मशीन. सासूबाईच्या शेजारी जाऊन बसा, जा या खाली या आता. या वहिनी या. इकडे दररोज खेळतात, आज तुम्हाला खेळायची संधी आहे. सगळ्यांना माहिती आहे ना? भाभी हे कोण है तुम्हारे? वो वो कैसे तुम्हारे सामने आके खड़े हो गए, देखो इधर. इनको मालूम है, हमारे सुनबाई को सगळा मालूम है. अभी उनको सिखाओ. सासूबाई आणि सुनबाई एक तरी बक्षीस घेऊन जावा. त्या कोण आहेत?
आका फॅमिली काय आहे क्या? सगळे मिळून एक तरी बक्षीस न्या. हा चला रेडी, ऑल the best सगळ्यांना. तळ्यात या पुढे. हा हा हो चालू करतोय मी. हा मळ्यात, हा तळ्यात. कळालं सगळ्यांना? आता नवीन आलेल्या थांबा, या पुढे या. हा चला मळ्यात, तळ्यात मळ्यात कळालं ना? थांबा थांबा, या कल चालले तुमचे काय नाही. हा चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. अंगा असं टाटा, दोन वहिनी तुम्ही दोघी टाटा. हा बाय बाय. काय झालं? थांबा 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 थांबा,
पहिल्यांदाच आले, समजलं नव्हतं. समजलं नाही.
समजलं नाही भाभी? थोडा पलीकडे सरको. उनको है ना मैं जो बोले वो नहीं कळ्या. हा चला रेडी. आता आता व्यवस्थित बघा, लक्ष द्या आणि खेळा. आता कळालं? सांगा तळ कुठे? हे काय सांगा?
तळ मळ.
हा वहिनी
हे तळ आहे आणि मळ आहे.
आता कळालं ना? हा चला रेडी, एक थोडं पलीकडे सरका, थोडं पलीकडे सरका, सरका सरका. हा बस. हा हा क्या नहीं कळा मेरे को विचारो. ये देखो, ये तळा आणि ये मळा. आता कळा कळा. चला रेडी, एक दोन तीन. Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. लात लक्ष द्या वहिनी. चला मळ्यात. अंगा असं एक दोन टाटा, तुम्ही एक टाटा. जा तिकडनं नाही गेल्या कोणी, सरका इकडे. चला थांबा, इधर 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 थांबो इधर. चला रेडी, एक दोन तीन. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ए क्या? हा
मैच हुई आउट.
होई तो मग खाली जाऊन बसो. चला रेडी, एक दोन तीन तळ्यात. हा तुम्ही बी आवड झाले, तुम्ही बी झाले. हा हा बरोबर, तळ्यातच म्हणलं. मग तुम्ही कुठे? या वहिनी म्हणतात ओ काय तुम्ही तळ्यातच म्हणले की. बे बिचारी मळ्यात जाऊन उभा राहिली. या वहिनी अलीकडे. भाभी तुम्ही चांगलं खेळताय. अर्चना वहिनी तुम्ही कडेपर्यंत आल्या. हा चला रेडी, एक दोन तीन तळ्यात. आता भैया मी एकटीच आउट झाले का? चला रेडी, एक दोन तीन मळ्यात मळ्यात. अंगा असं अर्चना वहिनी गेल्या. हो चला इकडनं. नाही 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 तसं नाही, जाऊ इकडनं. चला टाटा. धडधड उडी मारली भैया. चला लवकर आता, पटकन उडी मारून पुढे आल्या तर आऊट झाल्या का नाही त्या? नाही म्हणतात भैया. हा बापरे. हा चला रेडी. वहिनी व्यवस्थित खेळा. तुम्ही आऊट जरी झाल्या तरी तुम्हाला मी घेणार आहे सेमी फायनलला. हा आहे ना आपल्याकडं जगन कुठे? जगन. हा चला रेडी. एक दोन तीन. Talyat malyat Talyat malyat मळ्यात. दमाना वहिनी दमाना, काय प्रॉब्लेम नाही ना? हा एक दोन तीन. Talyat malyat तळ्यात तळ्यात. टाटा झाला प्रॉब्लेम. जाऊ भाभी इकडे या थोडं. तुमचं काय नाव?
अनिता कोंडीबा चौगुले.
भैया तुम्ही लय पण मग दना दना उड्या मारल्यात बरं का, पहिल्यापासून बिचारी थांबली. चला रेडी. एक दोन तीन. तळ्यात. चला एक दोन तीन. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जात केल्या.
आ,
वहिनी तुम्हाला कसं वाटलं खेळून आता?
छान वाटलं.
तुम्ही आउट झालात पण आता मजा आली का?
मग आली.
तुम्ही काय सांगाल, ग्रामपंचायतीने कार्यक्रम आयोजित केले त्यांना काय सांगाल?
असेच कार्यक्रम वेळोवेळी करा, आम्ही नक्की येऊ.
वा, जोरात टाळ्या वाजल्या त्यांच्यासाठी. बसून घ्या वहिनी. आणि या चार वहिनी आपल्याला मिळाल्या आहेत सेमी फायनली. सगळ्याच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. हा.